कशा आहात मंडळी? चला आज आपण बनवणार आहोत खजूर मेवा मोदक. आता हे मोदक आपण बाप्पाच्या आगमनाची तयारीसाठी करत आहोत आणि हे मोदक एकदम छान असे बनतात आणि महिनाभर टिकतात. रूम टेम्परेचरवर महिनाभर राहतात, तर फ्रीजमध्ये 1-2 महिने आरामशीर टिकून जातात. बनवायला पण सोपे आहेत आणि खायला पण खूप टेस्टी आहेत. तर चला सुरुवात करूया आपण. त्याच्यासाठी आपल्याला 1 कप खजूर लागणार आहे. त्याचे आपण बी काढून घेतलेले आहेत. हे ड्रायफ्रूट्स आहे, काजू, बदाम आणि किवी आहे, ड्राय किवी, आणि हे आहे वेलची पावडर, खसखस 2 चम्मच आणि हे आहे डेसिकेटेड कोकोनट म्हणजे कोकोनटचा भुरा. तर हे सगळं सामान आपण तयार करून घेतलेलं आहे. आत्ता आपण जे 1 कप खजूर घेतलेलं आहे त्याचे बी काढून घेतलेले आहेत, त्याला आपण मिक्सरमध्ये त्याची छान अशी चटणी करून घेऊया. बघा, छान चटणी म्हणजेच पेस्ट करून घेतलेलं, पाणी बिणी बिलकुल नाही टाकलेलं आपण. तर ह्याचं आपण छान अशी पेस्ट करून घेतली. गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे, त्याच्यात आपण साजूक तूप टाकलं 1 चम्मच आणि त्याच्यामध्ये जी ही आपण चटणी केलेली आहे म्हणजे पेस्ट, ही आपल्याला त्या पॅनवर छान अशी तुपामध्ये परतून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी ती आपल्याला परतून घ्यायची आहे. बघा, गॅस आपला मीडियमच ठेवायचा आहे, आपल्याला जास्त फास्ट ठेवायचा नाही आहे. आणि जोपर्यंत त्याचा चांगला असा गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला भाजायचे, म्हणजेच 4 ते 5 मिनटं आपल्याला ह्याला एकदम बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. गॅस जास्त वाढवायचा नाही, नाहीतर जी ती पेस्ट आहे ती करपट करपट टेस्टी लागणार नाही आणि करपट टेस्ट लागेल त्याची. त्याच्यामध्ये आता आपण 2 चमचे खसखस टाकणार आहोत. तर 2 चमचे मी खसखस टाकलेत आणि गॅस मी बंद केलेली आहे, फक्त पॅन आपला गरम आहे. तर याच्यावर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, छान मिक्स झालं आहे आणि याला आपण थंड होऊ देऊया. हे पूर्ण आपल्याला छान असं थंड होऊ द्यायचं आहे आणि मग थंड झाल्यावर हे सर्व जे साहित्य आहे बाकीचं ते आपल्याला एकत्र करायचं आणि ह्या साचा आहे आपला. तर या साच्यामध्ये आपण थोडंसं तूप लावून मोदक बनवणार आहोत. मार्केटमध्ये हा मिळून जातो तुम्हाला साचा. तर मी जो पहिला पॅन घेतला तर त्याच्यातच ही मिक्स करणार आहे. तर जी ती पेस्ट आहे ती छान अशी थंड झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच खोबऱ्याचा भुरा टाकायचा आहे, 1 चमचा वेलची पूड टाकायची आहे आणि जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत काजू, बदाम, तुम्ही पिस्ता घेऊ शकता आणि किवी, ड्राय किवी हे मी घेतलेले आहेत. तो तुम्ही आणखी काही वेगवेगळे टाकू शकता, याच्यामध्ये पिस्ता टाकू शकता, बदाम टाकू शकता, अक्रोड टाकू शकता. आता याला छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे, हलक्या हातानेच घ्यायचं आहे. वाटलंच तर थोडंसं हाताला तूप पण लावू शकता तुम्ही. बघा, आपलं छान असं मिक्सचर तयार झालं आहे. आता ह्याचा आपण मोदक बनवायला घेऊया. तर मोदकाच्या साच्याला मी थोडंसं तूप लावलेलं आहे आणि हे जो आपला खजूरचा मोदकाचं जे मिश्रण आहे ते आपण या साच्यात व्यवस्थित लावायचं आहे. जास्त दाबून नाही लावायचं, नाहीतर ते खाली चिपकेल. तसं तूप आपण लावलेलं आहे त्यामुळे चिपकण्याचे जास्त चान्स नाही आहे. बघा छानपैकी असं व्यवस्थित लावायचं आहे आणि मोदकाचा साचा व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. बघा छान असं दाबल्यानंतर छान असा आपला मोदक तयार आहे. बघा किती छान असा मोदक तयार झालेला आहे. असेच आपल्याला मोदक करून घ्यायचे आहेत. थोडंसं तुपाचा हात लावायचा आहे आणि मोदकाचं जे मिश्रण आहे ते टाकून व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि छान असं आपले मोदक तयार झालेलं आहे. आता ह्या मोदक बनवायला आपल्याला फक्त आपण 1 ते 1.5 1 चम्मच आपण तूप खजूरचं पेस्ट भाजताना वापरलेली आहे आणि आत्ता थोडंसं असं 1 ते 1.5 चम्मचमध्ये आपले हे मोदक तयार आहेत. बघा किती छान असे आपले मोदक झालेले आहे. खसखस किती छान दिसते. आणि हे मोदक तुम्ही महिनाभर रूम टेम्परेचरवर मस्तपैकी एअरटाईट डब्यात ठेवून वापरू शकता, खाऊ शकता. आणि गणपतीत 10 दिवसही तुम्ही हे एकदाच बनवून 10 दिवस बाप्पासाठी प्रसाद म्हणून वापरू शकता. बघा किती छान असे मोदक तयार झाले आहेत. तर नक्की हे मोदक ट्राय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.